नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय पत्रक आहे हे, याच्यात काय म्हटलं, ऐंशी वर्ष व त्यावरील निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनात एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून वाढ करण्याबाबत. ऐंशी वर्ष व त्यावरील राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनात वाढ एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून सुधारित करण्यात आला आहे. शासन आता असा आदेश आहे की सद सदर दर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पुढीलप्रमाणे सुधारित करण्यात येत आहे. वय वर्ष ऐंशी ते पंच्याऐंशी मूळ निवृत्तीवेतनाच्या वीस टक्के, वय वर्ष पंच्याऐंशी ते अधिक नव्वद मूळ निवृत्तीवेतन तीस टक्के वाढ, वय वर्ष नव्वदपेक्षा अधिक पं ते पंच्याण्णव मूळ निवृत्तीवेतनात चाळीस टक्के वाढ, वय वर्ष पंच्याण्णव ते अधिक ते शंभर वर्ष मूळ निवृत्तीवेतनात पन्नास टक्के वाढ, वय वर्ष शंभरपेक्षा अधिक झालं तर श मूळ निवृत्तीवेतनात शंभर टक्के वाढ. सदर लाभ केवळ एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुदेय राहणार नाही. या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्तीवेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधि अधिवान व लेखा अधिकारी मुंबई कोषागार यांची राहील. शासनाचा आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी विद्यापीठे व त्यांची संलग्न असलेले अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या ऐंशी वर्ष व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना वरील निर्णय लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट च्या कलम दोनशे अठ्ठेचाळीस परि परंतु कानवे प्रदान केले अधिकार आणि त्यासमोर इतर सर्व अधिकाराचा वापर करून शासन असा आदेश देते की वरील निर्णय जिल्हा परिषदेमधून सेवानिवृत्त झालेल्या ऐंशी वर्ष व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनाही लागू राहील. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.